नमस्ते मित्रांनो, तर पुन्हा आपल्या bharatdokey या चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आणि आज संडे आहे आणि संडेच्या दिवशी आम्ही चाललेलो आहे डॅमवरती आंघोळ करायला, खूप मजा करायला. माझ्यासोबत आहे वैभव आणि मागे पलटण येत आहे, ती पण दाखवतोय तुम्हाला मी. आणि मित्रांनो ही बघा पलटण आलेली आहे. आता आपण आंघोळीला चाललेलो आहे डॅमवरती, खूप मजा येणार आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू करा. चला अर्णव काय बोलतो अमोल?
ओके ओके चला
अमोल फार दिवसातून आपल्या सोबत आहे, ब्लॉग मध्ये आलेला आहे. तिकडे मन्या ओरडत आहे, ठेवून दे, ठेवून दे.
लोक
फरक हळू ना.
अर्णव जा काढत होतास तू तर
हो? मोठा मासा निघाला पण पानसळ.
पानसोळ होता. हा इल्ला खतरनाक रे.
अट्टा कोपरा फार भारी आहे. अट्टासी
आणि मित्रांनो आम्ही इथं पोहोचलो, टी शर्ट वगैरे कपडे वगैरे ठेवलेले तिथे आणि इथे उड्या मारणार आहेत आम्ही आता.
ए म्हणा एक किलो का दोन किलो? एक दोन तीन चार पाच
मस्त फार मजा येणार आहे.
नको, मी उलटशी सोडते.
हा हा, टाक
टाक ना.
अरे काढत ना, टाक ना तू. हा टाक.
आव ना रे, टाक ना तो.
अरे टाक टाक टाक.
टाक.
अरे टाक ना.
हा टाक
हा
राजी पण मला काढायला लागेल.
टाक ना टिकाऊन
टाक. हो या आता तरकला.
थांब, खांद्यावर बसत थांब. तू खींच मेरी फोटो, तू खींच मेरी फोटो पिया, तू खींच मेरी फोटो, तू फोटो पिया.
मला हेच का थिंड होता, मला हेच का थिंड होता. थांब ना, जाऊ ना जाऊ ना. अरे थांब ना, हे माकडा चढत जाऊ ना उतुळीला.
तर मित्रांनो, आता आम्ही इथं आहेत, त्या साईडला ते दगड दिसतात तिथे जातो आणि तिथून रिटर्न येतो.
पोहवेलच नाही.
जाम लांब आहे, असेल शंभर मीटर तरी असेल, शंभर मीटर तरी असेल, तर जाऊन येतो आम्ही.
हा शंभर मीटर.
बघा, चल अमोल चल, माझ्यासोबत अमोल येतोय.
वाह, सांगा तुझ्या शंभर मीटर ए तू पन्नास किलोमीटर पण हवा रे म्हणा.
ए अर्णव जब्बार शेठ, अर्णव जब्बार आहे. थांब थांब थांब, आलो मी, थांब. दगडा फेकत होता, फेकून दाखवा आता. बस झाला पियुष, बस.
सगळ्या अंगाला लावीत ओढत बस सगळ्या अंगाला.
आता स्टाईल करून दाखवतो तुम्हाला. हा बघा,
ए अर्णवची घे ना.
माझी बघ, माझी बघ.
नको.
आता उडी मारतो बघा.
ए वर एक साबण माझ्या अंगाला गेला हा.
वन टू थ्री स्टार्ट. हो,
आता या या मला तर.
टाक ना उडी, टाक. तिच्याकडे दाखव, कॅमेरा दाखव त्याच्याकडे. हा हा,
हाय गाईज, आज मी तुम्हाला स्टंट मारून दाखवणार आहोत, बघा,
बघा. हा,
लाईक करा.
सांग आता, आता सांग कशी वाटली एवढी?
कशी वाटली उडी?
एक नंबर.
आवडली ना? आवडली ना? सांग ना.
आवडली ना? आज जो मी आज मी जो स्टंट मारला तो कसा वाटला?
तिकडे पाय ना.
आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
काय करा, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा,
अजून पण नाही केला हसता तुम्ही, सांग ना.
सबस्क्राईब.
करा.
तर मित्रांनो आंघोळ झाली आणि अर्णवनी पण खूप स्टंट मारले, भारी भारी स्टंट मारले. तुम्हाला आवडले असेल तर नक्की कमेंट करा, अजून कशा प्रकारे तुम्हाला स्टंट पाहिजेत ते सांगा.
लाईक करा,
आणि असे नवीन नवीन व्हिडिओ येत राहतील आता गणपतीचे. काय अर्णव बोलतो, भरपूर खेळ पण होतील आणि सगळं सगळं काय होईल तर सांग ना.
हो हो हो
येतील ना स्टंट येतील. आणि अर्णवकडे भरपूर मस्त कला आहे, ती पण दाखवेल तुम्हाला. काय बोलतो अर्णव?
हो.
तर व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा आणि लाईक लाईक करा ना पहिले,
सबस्क्राईब
लाईक करा,
लाईक लाईक
लाईक करा,
लाईक करा.
करा आणि सबस्क्राईब करा. पुढे बघ ना, सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
हा <laughs> तर चला आता पुढे जातो आम्ही. काय चला भेटू आता पुढे.
चला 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 पुढे भेटूया आता, चला
मस्त चिकन वगैरे खाऊ आणि घरी जाऊ. तर खूप मजा केली, अंघोळ वगैरे मस्त केले. काय न बोलतो, मस्त अंघोळ केली आणि आता आम्ही चाललो.
हो
आता भूक जाम लागलेली आहे. काय काय मागवलं का ना आपल्यासाठी खायला?
हो, भूक लागली जाम. मागवले,
मागवलं ना? काय मागवलेलं आहे
आठवत नाही, आठवत नाही.
आठवत नाही. अरे काय चिकन मागवलेलं आहे. चिकन मस्त आता खाणार आणि मग घरी जाणार आणि मग गणपतीचं डेकोरेशन बनवायला जाणार, बाप्पाचं डेकोरेशन. चला तर भेटू पुढे. व्हिडिओ असाच कंटिन्यू करा सांग.
असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
हा
जा.
कसा करतो पहा अर्णव, जाम त्यांनी चिकन खाला आणि चटणी जास्त खाली म्हणून कसा करतो, कसा करतो अर्णव दाखव रे, दाखव कसा करतो. आमचे रॉकी सारखा करतो. हो.
ना.
तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला हा कमेंट मध्ये नक्की कळवा आणि सबस्क्राईब करा. बोला सबस्क्राईब करा, बोला बोला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो आजचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असे नवीन नवीन व्हिडिओज बघायचे असतील तर Bobby Doke Vlogs या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये.